मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच पावसाळी अधिवेशनात Devendra Fadnavis आंनी विशेष जनसुरक्षा विधेयक पास केला. या विधेयकाचा मसुदा जेव्हा त्यांनी सभागृहात सादर केला होता तेव्हा बाहेर बसलेले पुरोगामी पत्रकार किंवा त्यांच्यातले जे शहरी नक्षलवादी लोक भरली आहे त्यांनी या विधेयकाला विरोध करायला सुरुवात केली होती. कारण या विधेयकाविषयीची भीती त्यांच्या मनात होती आणि याचा पूर्व अंदाजा त्यांना होता की जर हा विधेयक पास झाला, याचं कायद्यात जर रूपांतर झालं तर सगळ्यात पहिली शिकार सरकार आपलीच करणार आहे. कारण आपणच ती मंडळी आहोत ज्यांनी शहरी नक्षलवादाची विचारधारा महाराष्ट्रातल्या युवा वर्गापर्यंत नेऊन पोहोचवली. निवडणुकीदरम्यान काही विशेष पक्षांचा प्रचार प्रसार करताना कडवट डाव्या विचारसरणीला लोकांमध्ये रुजवण्यात आपलंच बहुमूल्य योगदान आहे. आणि जर हे काम आपण अजूनही असंच करत राहिलो आणि कारण नसताना सरकारच्या विरोधात किंवा Devendra Fadnavis आंच्या विरोधात काहीही नरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न केला तर सरकार हे खपवून घेणार नाही आणि या कायद्याचा उपयोग करून सर्वात आधी आपल्यालाच अटक होईल. आणि जरी आपल्याकडे सभागृहात जाऊन याचा विरोध करण्याची शक्ती नसली तरी आपण ज्यांच्यासाठी काम केलं त्यात उबाठा गट असेल, काँग्रेस असेल किंवा शरद पवारांचा गट असेल, यांच्यावर प्रेशर आणायचं, यांच्यावर दबाव आणायचं की आम्ही तुमच्यासाठी निवडणुकीदरम्यान काम केलं आणि आमच्या जीवावर आज बेतलं असताना तुम्ही मात्र या विधेयकाचा विरोध करत नाही आहात. त्यामुळे यांच्यावर दबाव आणला आणि विरोधकांना भाग पडलं की या विधेयकाचा विरोध करा. पण तरीसुद्धा एकही विरोधी पक्षामधला नेता अधिकृतरित्या सभागृहात उभं राहून ज्या शब्दांची नोंद होते, मीडियामध्ये कितीही या लोकांनी बोंब मारली असेल पण सभागृहात एकही शब्द या विधेयकाच्या विरोधात एकाही नेत्याने काढलंच नाही. आणि काढलं नाही म्हणण्यापेक्षा ते काढू दिलं नाही आणि त्यामागची बुद्धी ही स्वतः Devendra Fadnavis आंची होती. मागच्या एक वर्षांपासून हे जाळं Devendra Fadnavis तयार करत होते आणि या जाळ्यात सर्वच, एकालाही सोडलं नाही, सर्वच विरोधी पक्षातील नेत्यांना या जाळ्यात अडकवलं आणि त्यामुळेच एक मताने हा विधेयक पास झाला. आणि इतका प्रेशर असून सुद्धा मीडियाकडून एकही विरोधी नेता या विधेयकाच्या विरोधात एकही शब्द बोलण्यासाठी उभंच नाही राहिला. आणि हे मी नाही म्हणत, स्वतः Ajit Pawar आंचे शब्द आहेत. ह्या गेम झाला कसा आणि Devendra Fadnavis आंनी ही व्यूहरचना आखली कशी, त्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणलेले शब्द Ajit Pawar आंचे तुम्ही स्वतः पहिल्यांदा ऐका.
महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे साधारण होतं, त्याचे जॉईंट सिलेक्ट कमिटी होती, आमचे चंद्रशेखर बावनकुळे त्याचे अध्यक्ष होते, पंचवीस जणांची समिती होती. त्याच्यात मुख्यमंत्र्यांनी ते सगळे समोरचे प्रमुख लोक त्याच्यात टाकलेले होते. त्यांनाही आनंद वाटला, चला चला आपल्याला टाकले, आता चर्चा बिर्चा. आणि त्यांना कुठं माहिती आहे की नंतर चर्चा करताना आपल्याला चर्चेत भागच घेता येत नाही.
आणि माझ्या इथे त्यांना फोन आले ना वरिष्ठांचे, चर्चेत जोरात मांडा, अमकं करा, तमकं करा. परंतु ज्यावेळेस त्यांना कळलं की आपण मांडूच शकत नाही, त्यावेळेस त्यांचे अक्षरशः इतके चेहरे केविलवाणे झालेले होते.
Ajit Pawar यांनी जी माहिती आपल्याला या पत्रकार परिषदेमधून दिली आहे, हा गेम समजण्याच्या अगोदर यामागचं बॅकग्राऊंड, याची पूर्व माहिती तुम्हाला अगोदर घेतली पाहिजे की एक वर्षापूर्वी काय घडलेलं होतं. जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis त्या पदावर होते, जेव्हा गेल्या वेळीच्या म्हणजे गेल्या वर्षीच्या पावसाळी अधिवेशनात पहिल्यांदा या विशेष जनसुरक्षा विधेयकाचा मसुदा हा पेश करण्यात आलेला होता, सादर केला गेला होता, तेव्हा या विधेयकाला पास करण्यासाठी हा सादर केला गेलेला नव्हता, तर Devendra Fadnavis आंनी मुद्दामून पास न करण्यासाठीच हा सादर केला, हे चाचपण्यासाठी की या विधेयकाला विरोध कोण कोण करतंय आणि कुठल्या नेत्याचा किती विरोध आहे आणि कुठल्या नेत्याला बाटलीत उतरवण्यासाठी किती कष्ट आपल्याला घ्यावे लागतील. त्यानंतर पावसाळी अधिवेशन त्यावेळीचं बरखास्त झालं आणि नंतर तुम्हा सर्वांच्या माहितीप्रमाणे ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेत जे यश महाविकास आघाडीला मिळालं होतं त्यानंतर महाविकास आघाडीचीच सरकार महाराष्ट्रात येणार असा अंदाजा सर्वच मीडिया चॅनल्सने आखलेला होता आणि पूर्व अंदाजा जे काही आपले पोल्स वगैरे झालेले होते तेच आपल्याला माहिती देत होते. त्यामुळे Devendra Fadnavis आंनी आपल्या हिमतीवर जेव्हा महायुतीला विजयी बनवलं आणि बीजेपीचे एकशे बत्तीस आमदार निवडून आणले, त्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर जेव्हा त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि पहिल्याच अधिवेशनात याचा अंदाजा आखला जात होता की हे विधेयक आता सहजपणे पास होईल, कारण बीजेपीचे स्वतःचे एकशे बत्तीस आमदार असताना आणि इतकं प्रचंड बहुमत त्यांच्याकडे असताना हा विधेयक कोणीच आता पास होण्यापासून रोखूच शकत नाही. पण तरीही Devendra Fadnavis आंनी हा विधेयक ह्याचा मसुदा सादर केला खरा, पण पास नाही केला. तर सगळ्याच विरोधी पक्षातील नेत्यांना बाटलीमध्ये उतरवण्यासाठी एक समिती नेमली, कारण पास त्यावेळी होऊ शकलं असतं, पण पास होताना याच्या विरोधात अनेक नेत्यांनी आणि मीडियाने नरेटिव्ह बांधला असता आणि कोर्टामध्ये या विधेयकाला चॅलेंज केलं गेलं असतं. जनतेमध्ये सुद्धा या विधेयकाच्या विरोधात वेगवेगळ्या बातम्या, नरेटिव्ह बांधण्याचं काम मीडियाने त्यावेळी केलं असतं आणि या सगळ्यांचीच बोलती बंद करण्यासाठी सत्तावीस जणांची एक समिती मुद्दामून Devendra Fadnavis आंनी नेमली आणि त्यातही आपली रणनीती आणि Devendra Fadnavis आंची बुद्धी किती वरच्या स्तराची आहे याचा अंदाजा लावताना आपल्याला हे कळालं पाहिजे की त्यांनी अगोदरच विरोधी पक्षातील जे चांगलं बोलणारे नेते आहेत, जे या विधेयकाच्या विरोधात लोकांना चांगली माहिती देऊ शकतात, त्यांनाच या समितीमध्ये नेमलं. त्यात jayant patil असतील, ambadas danve असतील, bhaskar jadhav असतील, काँग्रेसमधले nana patole वगैरेंसारखे लोक असतील, यांना सगळ्यांना या समितीमध्ये सम्मिलित केलं. एकतर Ajit Pawar आंनी जे सांगितलं की या सगळ्याच नेत्यांना आपल्याला सरकार मानपान देते आणि आपल्याला सरकार इतकी महत्त्वता देते की आपलं मत जाणून घेण्यासाठी आपल्याला समितीमध्ये जागा देण्यात आलेली आहे, म्हणून कोणतंही संकोच न करता, शंका न करता एका पायावर हे लोक समितीत जाण्यासाठी तयार झाले.
आणि समितीचे अध्यक्ष स्वतः बी जे पीचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष असलेले चंद्रशेखर बावनकुळे होते. त्यांनी गोड गोड बोलून प्रत्येक नेत्याला आपल्या बाटलीत उतरवण्याचं काम केलं आणि चंद्रशेखर बावनकुळेंनी आपली कामगिरी इतकी चोख बजावली की सगळ्या नेत्यांनी कोणतंही डिसेंट नोट न देता, म्हणजे डिसेंट नोट काय असतं हे सांगायचं झालं तर समजा एक समिती आहे दहा जणांची आणि त्यातल्या नऊ जणांनी त्या विधेयकावर, त्या मसुद्यावर जर आपली सहमती दाखवली आणि एकाने असहमती, पण नऊ जणांनी सहमती दाखवल्यामुळे हा विधेयक पास तर होणारच आहे आणि समिती याला एकमताने आपली सहमती दर्शवणार आहेच, पण ज्या एक व्यक्तीने आपली असहमती दाखवली तो एक डिसेंट नोट देत असतो, ते लिहून देतो समितीच्या अध्यक्षांना की मी या विधेयकाला विरोध का करतोय आणि कोणकोणत्या गोष्टी माझ्या ऐकल्या नाही गेल्या आहेत. पण आमचे विरोधी नेते हे इतके लाडीगोडीत गेलेले होते की एकाही व्यक्तीने कोणत्याच प्रकारचा डिसेंट नोट दिलाच नाही. त्यामुळे डिसेंट नोट न दिल्यामुळे कोणत्याही नेत्याला सभागृहात या विधेयकाच्या विरोधात बोलण्यासाठी वेळच नाही दिला गेला. आणि हाच तर सगळ्यात मोठा डाव होता, कारण तुम्ही जर डिसेंट नोट दिलं असतं तर तुम्ही त्या डिसेंट नोटमध्ये सरकारला काय माहिती दिली आहे हे लोकांना बोलून दाखवण्यासाठी, जसं वक्फच्या संदर्भात झालं की ओवेसी असतील किंवा काँग्रेसमधले नेते असतील यांना विरोधात बोलण्यासाठी वेळ लोकसभेत दिलं गेलेलं होतं, संसदेत त्यांची आवाज आपण ऐकली, पण या लोकांनी इथे विशेष जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात जी समिती नेमली त्यात एकही डिसेंट नोट न दिल्यामुळे यांना बोलण्यासाठी वेळच नाही दिला गेला. त्यामुळे सरकारने या विधेयकाची बाजू मांडली आणि एकमताने हा विधेयक पास झाला कोणत्याही प्रकारचा विरोध नसताना. आणि मीडियाला या बाबतीतच धक्का लागलेला आहे की Devendra Fadnavis आंनी इतकी दूरदृष्टी आणली कुठून. आणि खरं तर Devendra Fadnavis आंनी किंवा सरकारने या विरोधी पक्षातील नेत्यांना बोलायला वेळ नाही दिला हे म्हणणं चुकीचं असेल. या लोकांनी स्वतःच कोणत्याही प्रकारची असहमती न दर्शवल्यामुळे आपल्याला वेळ नकोय हे त्यांनीच स्वतः सांगितलेलं होतं. त्यामुळे वेळ न भेटणं हे तर कामकाजाचा एक हिस्सा आहे आणि वेळ न भेटल्यामुळे यांना एकही शब्द बोलता आला नाही, सगळी माहिती सगळे कागदपत्र त्यांच्या हातात असताना सुद्धा. आणि तेच Ajit Pawar आपल्या त्या छोट्याशा क्लिपमधून सांगण्याचा प्रयत्न करतायत की सगळं पूर्वतयारी असताना त्यांच्या वरिष्ठ नेत्यांकडून हा आदेश आलेला असताना सुद्धा की या विधेयकाचा विरोध करा, जोरदार भाषण द्या, पण बोलण्यासाठी वेळ तर हवा. मीडियामध्ये तुम्ही कितीही बोंबा मारल्या तरी तुमच्या शब्दांची नोंदणी ही सभागृहाच्या कारवाईमध्ये केली जात नाही आणि बाहेर बोललेल्या वक्तव्याला सभागृहामध्ये काडीचंही महत्त्व नसतं. त्यामुळे सभागृहात तुमचा विरोध दर्शवणं अत्यंत आवश्यक असतं.
आणि ते विरोध तुमचा नाहीच आहे हे स्वतः तुम्हीच समितीमध्ये कोणत्याही प्रकारची असहमती न दर्शवल्यामुळे तुम्ही सांगितलेलं होतं. तुमच्या पक्षाकडूनच तुम्ही हे सांगून टाकलं की आमचा पक्ष हा या विधेयकाला समर्थन करतोय आणि त्यामुळेच तर फक्त कम्युनिस्ट त्या वामपंथी पक्षाचा एक आमदाराचा विरोध सोडला तर कुठल्याही आमदाराचा विरोध या विधेयकाला नव्हताच. आणि ऑन रेकॉर्ड हेच माहिती आपल्याला मिळाली की एक मतानेच हा विधेयक पास झाला. मला तर कधी कधी वाटतं की Devendra Fadnavis आंची चाणक्य बुद्धी आणि ते किती हुशार आहेत याविषयी बोलण्यापेक्षा आपले विरोधी बाकावरले नेते किती मूर्ख आहेत याविषयी बोललं पाहिजे. या लोकांना किती सहजपणे कोणताही नेता बाटलीत उतरवू शकतो याचं हे उदाहरण आहे. या लोकांना याचा अंदाजा नसेल हे मानणं मला वाटतं मूर्खता आहे की समितीमध्ये तुम्ही जर डिसेंट नोट नाही दिलं तर तुम्हाला बोलायला वेळ नाही भेटणार आणि डिसेंट नोट द्यायला यांना कोणती अडचण आली असेल. सरकारने आपल्याला मानपान दिलं, आपल्याला जास्त महत्त्वता दिली जाते आणि आपण सरकारला इतके महत्त्वाचे वाटतो यासाठीच यांना इतका खोटा अभिमान आला की एकही शब्द या लोकांनी न लिहिण्याचाच निर्णय घेतला आणि आपल्या पक्षाच्या विरोधात किंवा आपलं जे नरेटिव्ह आहे त्याच्या विरोधात हे लोक सरकारसोबत निघून गेले. यालाच म्हणतात शक्तिहीन विरोधी बाजू. ज्या लोकांना सरकारच्या विरोधात कसा नरेटिव्ह बांधायचा, त्यांच्या विरोधात पूर्वतयारी करताना आपल्याला कोणकोणतं नियोजन केलं पाहिजे याचा काडी मात्रही विचार हे लोक करत नाहीत. याचं उदाहरणही या लोकांनी याद्वारे आपल्याला दाखवलंय आणि हे सिद्ध करून दाखवलंय की सध्या महाराष्ट्रात Devendra Fadnavis आंना आणि BJPला महायुतीला विरोध करू शकणारा एकही नेता अस्तित्वात राहिलेला नाहीये. कारण समितीमध्ये सगळ्याच मोठ्या नेत्यांना विरोधी पक्षातील Devendra Fadnavis आंनी बाद केलं. जर हे नेते बाद झाले तर पक्षातल्या इतर नेत्यांकडून तर काहीच अपेक्षा करणं मला वाटतं चुकीचंच ठरेल. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.